नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण पाहणार आहोत आपल्या घरामध्ये कोणती झाडे अगदी छान रीतीनं सहज रीतीनं वाढतील आणि कमी वेळ खर्च करून जास्त प्रमाणात आपली झाडे हिरवीगार कशी दिसतील, जी झाडे सुकणार नाहीत आणि जी झाडे आपल्याला कायमस्वरूपी आपल्या घरात राहतील, जी मरणार नाहीत, अशा प्रकारची झाडे ज्यांची काळजी खूप कमी प्रमाणात घ्यावी लागेल आणि ती झाडे दिसायला देखील खूप सुंदर असतील, अशी झाडे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आता हा व्हिडिओ जो आहे तो आपण शेवटपर्यंत नक्की बघावा ही माझी विनंती आहे, कारण झाडे ही खूपच सुंदर दिसतात आणि घरामध्ये जर उन्हाळ्यामध्ये आपण झाडे पाहिली तर एक मनाला खूप छान असा आनंद मिळतो. हिरवळ सर्वांनाच आवडते, परंतु घरामध्ये खूप जणांकडं झाडं जगत नाहीत. सगळ्यांची तक्रार असते की बाबा झाडं जगत नाहीत. तर त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की अशी झाडं लावा जी झाडे आपल्या घरामध्ये कमी काळजीमध्ये छान रीतीनं वाढतील. तर सर्वात पहिलं आपल्या लिस्टमध्ये नाव आहे हे फिलोडेंड्रॉनचं झाड. फिलोडेंड्रॉन हे एक वेलवर्गीय आहे आणि दिसायला अगदी मनी प्लांटसारखे दिसते. तर पाहू शकताय आपण फिलोडेंड्रॉन ग्रीन कलरचा आहे हा. यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज असतात, पण ही व्हरायटी अगदी हार्डी आहे, आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते. सर्वात पहिली फिलोडेंड्रॉन. तर चला आता पुढे पाहूया. दुसरे झाड आहे ड्रेसिना. ड्रेसिना हे आपल्या घरामध्ये खूप छान रीतीने आणि सावलीत वाढणारे हे झाड आहे. याला सेमीशेडमध्ये ठेवलं तर अशा प्रकारे खूप छान कलर येतो. पाहू शकताय आपण लाल, हिरवा, पर्पल कलर, किती सुंदर कलर आहेत. अगदी फुलांची कमी ही झाडं भरून काढतात, पाहू शकताय. आणि यामध्येच मी अजून एक लावलेलं आहे वॉन्डरिंग ज्यू, तर ते देखील खूप सुंदर दिसते आणि यामध्ये तर सिल्वर कलर असतो त्यामुळे तो खूपच छान दिसतो. तर ही जे झाड आहे ड्रेसिनाचं, याला कमी पाण्यामध्ये आणि कमी देखभालीमध्ये आपण आपल्या घरामध्ये नक्की लावू शकता. तर पुढचे झाड आहे मोरपंखी. मोरपंखी देखील इनडोअर आणि आउटडोअर दोन्हीकडे चालणारी झाडं आहेत. मोरपंखीला आपण सेमीशेडमध्ये ठेवल्यानंतर कलर खूप छान येतो आणि अगदी खूप जास्त उन्हात असेल तर काही वेळेस अशा प्रकारे करपलं जातं झाड. तर पुढचं आहे आता मरांटा. मरांटा हे खूप सुंदर दिसणारं आणि पानांचा खूप सुंदर असा रंग असणारं झाड आहे. मरांटा हे झाड छोट्या छोट्या रंगीत पानांनी सजलेलं असतं. तर पाहू शकताय आपण मरांटा, व्हेरिगेटेड मरांटा आहे हा. ग्रीन प्लेन पण मिळतो आणि खूप छान रीतीनं हे झाड वाढतं. तर आपल्या घरामध्ये हे झाड तुम्ही अगदी सहजरित्या वाढवू शकता. पूर्णपणे हे सावलीत ठेवलेलं आहे तरी देखील याची ग्रोथ तुम्ही पाहू शकता आणि नवीन नवीन फुटवे देखील आता त्याला आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण देखील आपल्या घरामध्ये हे झाड लावा. पुढचं आहे हे big leaf elephant ear plant. याची पानं खूप मोठी मोठी असतात आणि किती सुंदर दिसतात पहा, याला चमक किती छान आहे आणि कमी देखभालीमध्ये खूप छान रीतीनं येणारं हे झाड आहे. आणि याला सेमी शेड असेल तरी चालते आणि अगदी सावलीत जरी ठेवले तरी देखील चालते. फक्त याला ब्राईट सनलाईट मिळणं आवश्यक आहे. ब्राईट सनलाईट मिळाली की झाड हे अगदी छान रीतीनं वाढतं. आणि या सर्व झाडांना पाणी आपण आठवड्यातून फक्त दोन वेळा दिले तरी चालेल, कारण ही झाडे सगळी आपण घरामध्ये लावतो त्यावेळेस त्यांचे बाष्पीभवन होत नाही, त्यामुळं त्यामध्ये पाणी साचून राहतं आणि पाणी साचून राहिले तर आपल्याला ती झाडे मरण्याची दाट शक्यता असते. हे आहे आता नवीन दुसरं प्लांट, कुकुलाटा प्लांट. दिसायला खूप सुंदर दिसते आणि याच्या पानांचा तुम्ही आकार पाहू शकता किती छान आहे. आणि हे झाड देखील कमी सूर्यप्रकाशात येणारे आहे. तर आत्ता आपण जे सगळी झाडं पाहतोय ही सगळी झाडं सेमीशेडमध्ये येणारीच आहेत. तर यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमची झाडे पुन्हा कधीच मरणार नाहीत याची मी खात्री देऊ शकते. आता हे पुढचं झाड आहे फिलोडेंड्रॉन लेमन लाईमचं. इतका सुंदर लिंबासारखा हा रंग दिसतो आणि इतकी छान चमक असते या पानांवर, तुम्ही पाहू शकताय. आणि हे कटिंगनी देखील खूप छान रीतीनं झाड येतं. तर तुम्हाला कटिंग जरी कुठं मिळाली आणि छोटी कटिंग जरी तुम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये लावली तर हे पाण्यामध्ये देखील खूप छान रीतीनं वाढत असते. तर पहा, या झाडाचं नाव आहे फिलोडेंड्रॉन. जी आपण सर्वात पहिल्यांदा व्हरायटी बघितली त्यातलंच हे दुसरं झाड आहे लेमन लाईम फिलोडेंड्रॉन. तर पहा, हे देखील इंडोर खूप छान प्रकारे वाढते. आणि ह्या सर्व झाडांसाठी माती कशा प्रकारे तयार करायची तर माझा याविषयी अगोदरच एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दे देण्याचा प्रयत्न करते. नक्की तुम्ही तिथे व्हिजिट द्याल अशी मी आशा करते. तर तुम्हाला माती देखील मग अजिबात कशी करावी याची काळजी लागणार नाही. तर आता हे पुढचं झाड आहे क्रोटॉन प्लांट. अगदी फ्रेंडली असं हे झाड आहे. तुम्ही कशाही प्रकारे कुठल्याही वातावरणात याला ठेवू शकता आणि कमीत कमी आठ दिवस जरी याला घरामध्ये असताना पाणी दिलं नाही तरी देखील हे झाड अगदी छान रीतीनं वाढतं. जेव्हा पानं याची जराशी सुरकुतल्यासारखी दिसतील तेव्हा लक्षात येतं माझ्या तर की बाबा या झाडाला पाणी द्यायचं राहून गेलं आहे. तर असं हे छान अगदी सुंदर दिसणारं, फुलांची कमतरता भासू न देणारं, विविध रंगांनी नटलेलं असं हे क्रोटॉनचं झाड आपल्या घरामध्ये नक्की लावलं पाहिजे असं मला वाटतं. तर पाहू शकताय या झाडांसाठी, सगळ्या झाडांसाठी माती जी आहे ती एकसारखीच मी वापरते. एकदाच माती मी वर्षभरासाठी तयार करून ठेवते आणि मग फक्त वेगवेगळी झाडे लावते. तर आता हे आहे फर्नचं प्लांट. फर्नला पाणी जास्त लागते कारण याला ह्युमिडिटी आवश्यक असते. जेवढं पाण्याचं प्रमाण किंवा मॉइश्चर जास्त असेल तितकं हे झाडाची वाढ खूप छान होते. त्यामुळे या झाडाला फक्त आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात पाणी द्यावं लागतं. आणि डबल पॉट पद्धतीने जर आपण हे झाड लावलं तर मग मात्र पंधरा दिवस जरी या झाडाला पाणी दिलं नाही तरी देखील चालते. त्यामुळं काय होतं की खालच्या भांड्यामध्ये पाणी असतं आणि त्यातून बाष्पीभवन जे होतं ते त्यामुळं झाड आपलं अगदी हिरवंगार असं दिसतं. पाहू शकता किती सुंदर दिसतंय हे झाड आणि किती छान हिरवा रंग आहे याचा. आणि हे झाड आपण पाण्यामध्ये देखील खूप छान रीतीने लावू शकतो. याचे छोटे छोटे जे पफ्स निघ निघतात ते काढून आपण हे झाड लावायचं असतं. आता पुढचं आहे जनाडू. जनाडू हे झाड खूप सुंदर दिसते आणि याच्या पानांचा जो आकार आहे ते तुम्ही पाहू शकताय किती देखणा आहे. पान असं वाटतं की डिझाईन केलेलं आहे या पानाचं. मला तर हे खूपच आवडतं आणि अगदी निष्काळजीपणे देखील कोणी गार्डनिंग करत असेल त्याच्या घरात देखील हे झाड मरणार नाही असं हे जनाडूचं झाड. तर पुढे आहे आपले हे ड्रेसिनेचं, याला ड्रेसिना म्हणतात. ड्रेसिनाचं झाड आहे. याच्या दोन तीन व्हरायटी असतात. तर हे झाड देखील खूप सुंदर दिसते आणि हे जनाडूचं झाड आपण पाहू शकताय. नक्की हे आपल्या बागेमध्ये समाविष्ट करा असं मी सांगेल, कारण हे झाड खूप हार्डी आहे, दिसायला देखील खूप सुंदर दिसते. जनाडू प्लांटला मॉइश्चर आवश्यक असते आणि माती जेव्हा एक ते दीड इंच सुकते तेव्हाच या झाडाला पाणी द्यायचे, जेणेकरून आपल्या झाडांची मुळं सडणार नाही. आणि जर आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही झाडं उन्हात ठेवत असाल तर अशा प्रकारे जी मटकी असतात ते मटक्यांमध्ये पाणी भरून खाली ठेवायचं.
झाडांच्या मुळाशी ठेवलं तर मग काय होतं, झाडांना मॉइश्चर मिळत राहते, त्यामुळं झाड जे आहे आपलं हिरवंगार दिसण्याला मदत होते आणि झाडाची पाण्याची पूर्तता जी असते ती देखील पूर्ण होते. हे देखील आता पुढचं झाड आहे शेफ्रेला प्लांट. शेफ्रेला प्लांटला अम्ब्रेला प्लांट देखील म्हणतात आणि हे अगदी छत्रीसारखं दिसतं, पाहू शकताय आपण. प्रत्येक पानाचा आकार हा छत्रीसारखा दिसतो आणि हे वेरिगेटेड शेफ्रेला आहे. खूप सुंदर असं दिसणारं आणि रंगा रंगांमध्ये पिवळा, हिरवा असे एकत्रित कलर असल्यामुळे हे झाड खूप देखणं दिसतं. तर पाहू शकताय तुम्ही, हे देखील आपल्या घरामध्ये खूप छान रीतीनं वाढतं. याला देखील सेमी शेड खूप आवश्यक असते. फक्त ब्राईट सनलाईट असेल तर यामध्ये छान असे रंग तयार होतात आणि जर आपण पूर्ण सावलीमध्ये ठेवले तर मग रंग जे असतात ते जास्त दिसत नाहीत. तर तुम्ही पाहू शकताय ऊन जिथं पडतंय त्या झाडाची इथं व्हेरिगेशन आणि जे सावलीमध्ये ऊन कमी ना आहे ते कसं दिसतंय, त्यासाठी तुम्हाला मी खास दाखवलं की याला उन्हाची ब्राईट सनलाईटची आवश्यकता आहे. तर आपण खिडकीमध्ये हे झाड नक्की लावू शकता जिथं स्वच्छ सूर्यप्रकाश येईल. तर आता पुढचं झाड आहे हे फिलोडेंड्रॉनचंच एक मोठ्या पानांचं झाड आहे. फिलोडेंड्रॉनची व्हरायटी खूप सगळ्या आहेत आणि सगळ्या प्रकारची फिलोडेंड्रॉनची व्हरायटी ह्या घरामध्ये खूप छान रीतीनं वाढतात. तर हे झाड तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि खूप मोठं आहे आणि याची ट्रंक पाहू शकता, खूप जुनी आहे. याच्यापासून मी खूप सगळी झाडं तयार केलेली आहेत घरामध्ये आणि हे पाण्यामध्ये देखील घरात तुम्ही सहजरित्या टिपॉयवर देखील हे झाड ठेवू शकता आणि छान अशी ग्रोथ होते ह्या झाडाची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.